नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर तुमची चाय पाणी झाली का नाही नक्कीच कमेंट करा. आज आपल्या इकडं खूप म्हणजे खूप जोरात पाऊस पाणी आहे. तुमच्या इकडं कुठं पाऊस पाणी असेल तर खरंच काळजी घ्या, कारण दोन ते तीन दिवस झाले खूप म्हणजे खूप जोरात पाऊस आहे. आणि आज पावसामुळं मी मुलांना सुद्धा शाळेत पाठवलं नाही. चाय पाणी झालाय आमचा, म्हणलं चला आता आपलं काम राहिले, काम करायचं आहे. बाहेर तर खूप पाऊस चालू आहे आणि पावसाला यायचं कारण काय नाही, आमच्या इथं मेन कापड आहे वरती टाकलेलं, पण तरी पण पावसाचे शितोडे पडतायत. मी तुम्हाला दाखवते पाठीमागच्या कॅमेऱ्याने. तर बघा, बघू शकता तुम्ही इकडं भांडे पडलेत घासायचे आणि बाहेर पण खूप राडा राडा झालाय. हे बघा पानं पडलेत, पाऊस येतोय, सगळीकडे वल्ल झालंय आणि इकडून पाणी टपकत आहे मेन कापडाचं, त्यासाठी पाणी सुद्धा अंगावर येत आहे. आता तशीच कशी तरी मी काम आवरून घेते. अं, तुमचे कामं झालेत का नाही नक्की सांगा बहिणींनो. अं, माझं तर काम भरपूर पडलेलं आहे, आता मी काम करून घेणार आहे पटकन. तर तुम्हाला आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा पटकन. प्रज्ञा बसले घर
असू दे माझे कपडे कसे बी.
घेत आहे आता पटापटा काम करून. भांडे लय मोठे पडलेत बघा ना, टब्बर भांडे घासलेत, दिवसभर काम राहते बाई, काम आवरत नाही. अजून कपडे पडले धुवायचे, आज पाणी भरलं नाही. ते माणसं म्हणते बायाला काय काम आहे इळभर, आता माणसाला काय काय माहिती इळभर बायाला काय काम आहे.
हम्म बोल तू.
आता ऊन सगळं माझं काम, पोराला लय भूक लागली, आता बनवायली पोराला भुर्जी. लाईट पण गेली, लाईट कधी येते काय माहित, पाणी नाही आलं अजून. ही बघा झाली भुर्जी, पोरासाठी बनवली, त्याला लय वेळची भूक लागली, म्हणलं आण अंडे तुला बनवते भुर्जी. तर झाली आपली भुर्जी बनवून. आपला तुम्हाला छोटा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. लय मोठा पाऊस आला होता व्हिडिओ काढता काढताच, आणि तेवढ्यात मग माझे माझं चुलता पण आले होते, म्हणून आम्ही अर्ध्यातच व्हिडिओ काढला नाही. म्हणलं चला आता भुर्जी बनवते ते तरी व्हिडिओ काढतो. तर चला नक्कीच आपला व्हिडिओ बघा सर्वांनी. बाय.